उद्घाटन मगाशीच नामदार साहेबांच्या हस्ते संपन्न झालं आणि त्या निमित्तानं प्रास्ताविक ऐकत असताना त्यांनी अगदी जुन्या काळापासून म्हणजे विखे पाटील परिवाराशी अगदी या परिसरामध्ये निवडणूक करण्याच्या करता आल्या त्यावेळेसपासूनच काम त्यांनी त्यांच्या पाठीमाग उभं राहण्याचं केलेलं आहे निवडणुकीमध्ये देखील त्यांचं योगदान हे त्यांच्यासारख्या अनेक लोकांनी आपल्या शहरामध्ये जिल्ह्यामध्ये दिलं आहे पण हे सगळं करत असताना सातत्याने आपल्यासारखे अनेक लोक या स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये संपूर्ण या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये सगळ्यांनी काम केलेलं आहे आणि म्हणून एक काम करत असताना हळूहळू एक चांगल्या पद्धतीनं जिल्ह्याला असल शहराला असेल एक विकासाची देखील दिशा या संपूर्ण कामाच्या माध्यमातून लोकांच्या योगदानाच्या माध्यमातून आज मिळाली आहे नंतर हो ते निवडणुकीच्या वेळेला निकाल उलटा लागला काही लोक वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला सक्रिय झाले लगेच पाहायला मिळाले जे बिळत होते ते सुद्धा साहेब बाहेर आले आणि ते पाना काढायला लागले कारण ते आपण पाहतो की ते लोक तशा विचाराचे असतात ते दबा धरून बसलेले असतात ते कधी समोर येऊ शकत नाही ते समोर येत नाही वाघ कसा होतो डायरेक्ट समोर अटॅक करतो हे बिबट्यासारखे बसतात दबा धरून आणि मग कुठेतरी माणूस गाफील असला कारण बिबट्या कसा करतो जो खाली बसलेला असेल आपल्याला सांगतात ग्रामीण भागामध्ये तुम्हाला माहिती नाही आता बरेच शहरातले लोक आहेत ग्रामीण भागात सांगतात फॉरेस्टचे लोक येतात आपल्याला मार्गदर्शन करतात ते सांगतात की बिबट्या आपल्या परिसरात जर आढळला तर कुणीही गावात खुडपायला जाऊ नका कोणी शेतीचं काम करायला खाली वाकून बसू नका तो बिबट्या येतो आणि तो जर खाली बसलेला असेल तरच तो अटॅक करतो तसे हे लोक आहेत तुम्हाला सांगतो हे गाभारला की त्याला त्यांना भीती दाखवतात त्यामुळं इथं या परिश्रमाच साहेब आज जर वाघासारखं वर उभा राहिला असेल तर ते आपला बाबासाहेब सांगत या ठिकाणी उभं राहिलं ते बिबट्यासारखं काय म्हणून बसत नाही त्यांनी ऐकाय नाही केली ते मागं हटले नाही आणि आज इथे सगळं राज चेंबरचा परिसर इथं साहेब वेगवेगळ्या प्रकारे लोकांनी इथं काही उद्योग व्यवसाय चालू केले पण ते संपूर्ण साफ करणं आणि ते साफ करून तसे आज शहरामध्ये चांगल्या दर्जाचे कॉन्क्रीट रस्ते चालू आहे साहेब आपल्या तुमच्या सर्वांच्या आशिर्वादा सरकारच्या माध्यमातून संपूर्ण काम आज आपल्या अहिल्यानगर शहराच्या गल्लीबोळापर्यंत पोहचले तसं आतमध्ये सुद्धा बाबासाहेबांनी कॉन्क्रीट करण या आतमध्ये आणलं आणि या संपूर्ण परिसराचं नाव सुद्धा या राज चेंबर जसं आहे हे जसं बिल्डिंग स्थापन झाली त्यावेळेसपासून देशमुख साहेब राज चेंबर काही लोकांचा प्रयत्न होता की याला रहमान चेंबर्स करायचं पण आज ते बाबासाहेबांनी तो प्रयत्न मोडून काढला आणि राज चेंबरचं नाव आता आबाधित